नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आदिश्री रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे ना methi masala Puri बघतोय. त्यासाठी एक अशा पद्धतीने मिक्सिंग बाउल घ्यायचे, पसरडं भांडं घेऊ शकता किंवा परात घेतली तरी काही हरकत नाही. आता त्यामध्ये बघा मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये पांढरे तीळ घातलेत आणि माझ्याकडे इथे कसुरी मेथी होती ती मी घालून घेतलेली आहे. साधारण 3 ते 4 चमचे कसुरी मेथी घालायची आहे. आता तुमच्याकडे ताजी मेथी असेल तर त्याला छान स्वच्छ धुवून बारीक चिरून छान परतून घ्या तेलावर आणि त्यानंतर ती मेथी तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता बघा त्यानंतर 1 चमचा मी इथे साजूक तूप घालून घेतलं आहे. हे सुके जिन्नस आहेत ते आधी मिक्स करून घ्यायचे, छान एकजीव करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता मी इथे सगळे सुके जिन्नस आधी छान मिक्स करून घेतले, साजूक तूप घातलं आहे, ते पिठाला छान चोळून घेतलं आणि त्यानंतर अंदाजाने थोडं थोडं पाणी घेऊन हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप सैलसर मळायचं नाही आहे, खूप घट्टही मळायचं नाही आहे, अगदी मीडियम आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने या कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही आहे, अगदी झटपट तुम्ही लगेच या मस्त methi masala Puri करायला घेऊ शकता. यामध्ये बारीक रवासुद्धा घालू शकता तुम्ही, जेणेकरून अगदी खूप वेळ या टम्म अशा फुगलेल्या राहतात. आता बघा असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे लाटून तळायला आपल्याला बरं पडेल. आता इथे सगळ्या पिठाचे मी छान गोळे करून घेतलेले आहेत आणि मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. त्यानंतर लाटून घ्यायची पुरी आपल्याला. तुम्ही पुरी लाटत असताना एक 7 ते 8 पुरी किंवा एक 8-10 पुरी लाटून घ्या आणि त्याच्यानंतर पुऱ्या तळायला घ्या, म्हणजे अगदी इझिली लवकर झटपट या पुऱ्या तळून होतात. आता बघा इथे मी मीडियम आकाराचे छान पुरी लाटून घेतलेले आहेत. अगदी 10 ते 12 लाटून घेतल्या आणि लगेच तळायला घेतल्या. तर एवढी खमंग ही मसाला मेथी पुरी लागते. चहाबरोबर माझी तर खूप फेवरेट आहे, मस्त लागतात आणि या पावसाच्या वातावरणात अशा गरम गरम पुऱ्या आणि चहा एक नंबर वाटतो. तर बघा इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते, अगदी एखाद मिनिटात छान पुरी फुगून अशी टम्म फुगून तेलावर येते. एका बाजूनी किती खरपूस भाजली. आता आपण ही पुरी दुसऱ्या बाजूनी तळून घेऊन छान काढून घेऊया. अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी मस्त खमंग या पुऱ्या तयार होतात. तुम्ही नक्की या पद्धतीने या methi masala Puri करून बघा. अनायसे आषाढ आहे, आषाढ तळायला काहीतरी आपण बनवत असतो, तर हे थोडंसं वेगळं आणि मस्त चमचमीत अशा छान खमंग methi masala puri नक्की ट्राय करून बघा. आता बघा इथे मी पुरी तुम्हाला दाखवते. दुसरी पुरी जी घातली होती तेलात तीही मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान सगळ्या आपल्या मेथी मसाल्या पुऱ्या मस्त टम्म फुगतायत. अगदी खूप पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आणि इथे आपल्या मेथी मसाला पुरी तयार आहेत. Enjoy. Thank you.